तिच्या स्किल्सने किंवा तिच्या स्वभावामुळे तिने तसं त्या सगळ्यांना आपलंसं करून एक तो सागर या माणसामध्ये जो प्रेमभाव नव्हता, तो तिने एक आणलाय.
Best part of Holi is Holi रे होळी पुरणाची पोळी. सो माझा फेवरेट फूड आयटम is पुरणाची पोळी आणि आई पुरणाची पोळी करते, त्यामुळे मला होळीचे वेध आधीच लागलेले असतात.
प्ले सेफ holi, कोणालाही त्रास देऊ नका किंवा चांगल्या रंगांनी, ऑर्गॅनिक कलर्सने खेळा, मी असं सांगेन. आणि या मज्जा करा, फक्त कोणाला त्रास होणार नाही याची खात्री घ्या, स्पेशली प्राण्यांना.
हॅलो, मी अदिती, ITSMAJJAमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. तुम्हा सर्वांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आता premachi goshta या मालिकेच्या सेटवर आहे आणि सागरची बहीण आणि मुक्ताची बहीण माझ्यासोबत आहे. कसे आहात दोघी?
मस्त.
मस्त मजेत.
आणि सेटवर होळी कशी चालू आहे? दादा बहिणीचा काय रोमॅन्स चालू आहे, काय सांगशील?
तुम्ही आत्ता तर आम्हाला बघू शकता की आम्ही केवढी मजा केली आहे, रंगलोय, मस्त माखलोय रंगांमध्ये. आणि दादा वहिनीची मज्जा आज तर ते रोमॅन्टिक कलर्समध्ये भिजलेले आहेत आणि तुम्हाला बघायला खूप मजा येणार आहे. खूप खूप क्यूट सिक्वेन्स त्यांनी शूट केला आहे आणि ते बघताना आम्हाला पण खूप जेन्युइनली आनंद होत होता की wow, this is love.
तू काय सांगशील?
सो बेसिकली ताई, ॲज एव्हरीबडी नोज की ती डॉक्टर आहे. त्यामुळे तिचं ऑलमोस्ट अख्खं आयुष्य साधारण आपण म्हणतो की अभ्यासात किंवा एक छान मुलगी आणि सगळ्या गोष्टींमध्ये गेलंय. सो सडनली एक तर तिचं लग्न झालंय ह्या अनपेक्षित माणसाबरोबर. अचानक तिच्या बिहेवियरमुळे तो चेंज होतोय आणि हळूहळू जे होळीच्या रंगांमध्ये त्यांचं प्रेम पण येतंय बाहेर, फुलतंय.
फुलतंय.
त्यामुळे ते बघायला अजून मजा येते की माझ्या ताईला एक छान फॅमिली मिळाली आहे किंवा ती फॅमिली तशी नव्हती, पण तिने तिच्या असं तिच्या स्किल्सने किंवा तिच्या स्वभावामुळे तिने तसं त्या सगळ्यांना आपलंसं करून एक तो सागर या माणसामध्ये जो प्रेमभाव नव्हता, तो तिने एक आणलाय. त्यामुळे ही पहिली होळी तिच्यासाठी आणि आमच्या सर्वांसाठी खूप जास्त Special आहे.
Special.
या.
बरं, हे सेटवरचं रोमॅन्टिक वातावरण, पण तुम्ही पर्सनली तुमच्या घरात होळी कशी सेलिब्रेट केली जाते किंवा मित्रमैत्रिणींची काय धमाल, काय आठवणी आहेत?
सो माझ्याकडे ते स्पेशल आम्ही असं काही प्लॅन नाही करत. माझ्या बिल्डिंगच्या टेरेसवरती असं आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा माझे बाबा <chuckles> सकाळी आम्ही झोपलेलो असताना बीटरूट वगैरे किसून <laughs> माझ्या आईच्या आणि माझ्या भावाच्या नाकातोंडाला आम्हाला जोकर बनवून ठेवायचे आणि मग सकाळी आम्ही उठल्यावरती आम्हाला सरप्राईज असायचं की हां, म्हणजे it is true, म्हणजे अजूनही कधीतरी असं करतात ते. तर आम्ही स्मार्ट झाल्यामुळे आम्हाला नाही, पण आईबरोबर अजून पण ते करतात. सकाळी उठून नाकाला आणि बीटरूट वगैरे लावून जोकर बनवतात. सो आमची होळीची सुरुवात अशी होते सकाळी आणि मग नंतर हळूहळू आम्ही सगळे बिल्डिंगच्या टेरेसवर भेटतो किंवा बिल्डिंगच्या खाली कंपाऊंडमध्ये भेटतो आणि मग साजरी करतो.
बरं, तू काय सांगशील?
Best part of Holi is Holi रे होळी पुरणाची पोळी. सो माझा फेवरेट फूड आयटम is पुरणाची पोळी आणि आई पुरणाची पोळी करते, त्यामुळे मला होळीचे वेध आधीच लागलेले असतात. होळी कधी आहे, मग पुरणाची पोळी कधी आहे. आणि शाळेमध्ये तर आम्ही गर्ल्स स्कूलमध्ये होतो आणि आम्ही मैत्रिणी एकमेकींना अगदी जपून माखून रंग लावायचो. मग चोरून लपून कोणीतरी येऊन खूप जास्त रंग लावून जायचं, त्यामुळे तेव्हा असं वाटायचं की नाही, पळा घरी चला. आणि मी आधीपासूनच अशी होते की नाही नाही, खूप रंग नका लावू, नाही नाही थोडंसंच.
<laughs> हे सगळं होतं. पण आज मी खरंच खूप एन्जॉय करतेय. मी आज सगळ्यांना रंग लावून दिले. तुम्ही मला बघता आहे.
पण ऑल्सो पुरणाची पोळी रिमाइंड्स मी ऑफ कटाची आमटी.
<chuckles>
<laughs> लाइक ती मला म्हणजे आधी नाही आवडायची, पण आता आता जसं मोठं होतं तसं आपले टेस्ट बड्स पण चेंज होतात.
येस.
सो आता मला खूप आवडते कटाची आमटी आणि
आणि worst part of Holi is ती मार्चमध्ये यायची. मार्च ऑर एप्रिलमध्ये यायची आणि तेव्हा नेमकी एक्झाम्स.
येस.
इतकं वाईट वाटायचं आणि आई म्हणायची 3 तास किंवा 4 तास त्यानंतर नाही घरी यायचं, अभ्यास करायचा. आणि त्या रंगांनंतर खेळल्यावर, त्या अंघोळ केल्यावर, पोळी खाल्ल्यावर जी झोप येते, I swear कोणाचाच अभ्यास होत नाही.
हो. I know.
<chuckles>
कधी-कधी तर एक्झाम सुरू असताना शाळेतून हाल्फ डे निघाल्यावरती आमच्या जे बॅगेत भरलेले रंग असतात ते लावा, युनिफॉर्म खराब करा. त्यामुळे ह्या गोष्टी खूप मजा केल्यात.
It was so fun. It was so
yeah, play safe Holi, कोणालाही त्रास देऊ नका किंवा चांगल्या रंगांनी ऑर्गॅनिक कलर्सने खेळा मी असं सांगेन. आणि या मज्जा करा, फक्त कोणाला त्रास होणार नाही याची खात्री घ्या, स्पेशली प्राण्यांना.
correct.
Yes.
मी तेच म्हणणार होते की प्लीज पेट्सला कलर्स लावू नका आणि wish you a very happy Holi to everyone.
Very happy Holi from team premachi gosht.
Koli Prem पहिले कोळी Gokhale आणि मग टीम premachi goshta.
<laughs> Team premachi goshta. And special from Mihika and Komal.
Yes.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.